नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट अनुदान. होय, मिनी ट्रॅक्टरसाठी आता अनुदान योजनेसाठी अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिलं जाणार आहे. मिनी ट्रॅक्टरसाठी अनुदान योजना पात्रधारकांनी अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या अनुदान योजनेतून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर खरेदीसाठी 50% अनुदान देण्याची योजना राबवली जात आहे. या योजनेकरता आवाहन करण्यात आलेलं आहे. तर बचत गटातील किमान 80% सदस्य अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. बचत गटांचे राष्ट्रीयीकृत बँकेमध्ये खाते असलेल्या आणि गट विकास अधिकारी, कृषी अधिकारी किंवा प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्याकडे नोंदणीकृत असलेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या बँक खात्यात या योजनेअंतर्गत 3,15,000 ही रक्कम मिनी ट्रॅक्टर खरेदी केल्यानंतर थेट जमा करण्यात येते. मिनी ट्रॅक्टर खरेदीची कमाल मर्यादा 3,50,000 इतकी राहील. नोंदणीकृत स्वयंसहाय्यता बचत गटाने कमाल मर्यादा रकमेच्या 10% हिस्सा स्वतः भरल्यानंतर ते 10% अनुदानास पात्र राहतील. जास्त अर्ज प्राप्त झाल्यास बचत गटांची निवड लॉटरी पद्धतीने करण्यात येईल. या योजनेअंतर्गत पात्र बचत गटांना पहिल्या हप्त्याचे अनुदान मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधनाची खरेदी केल्याची बिलं पावती जमा केल्यानंतर 50% अनुदान आणि RTO उप प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडे नोंदणी करून नोंदणी प्रमाणपत्र सादर केल्यानंतर 50% अनुदान दिले जाते. तर राष्ट्रीयीकृत बचत गटाच्या खात्यावर हे दिले जाणार आहे. तसेच या ठिकाणी ज्यांच्याकडे बचत गट आहे त्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी बचत गटाने जिल्हा समाज कल्याण अधिकारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, महात्मा रोड, मायादेव मंदिर समोर, जळगाव येथे संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी समाज कल्याण विभागाकडून करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही जळगाव जिल्ह्यातील असाल तर या ठिकाणी संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.